नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. कोरफडीचे गुणकारी फायदे तुम्हाला माहीत आहे का? नसेल तर जाणून घेऊया. कोरफडीचा वापर त्वचेसाठी, केसांसाठी, पचनक्रिया सुधारण्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, सर्दी, खोकला, सांधेवात कमी करण्यासाठी केला जातो. असे कोरफडीचे अनेक गुणकारी फायदे आहेत. म्हणून बहुतांशी घरांमध्ये कोरफडीचे झाड कुंडीमध्ये किंवा बागेमध्ये लावलेले आपल्याला दिसून येते. कोरफडीमुळे आपले केस चमकदार आणि मजबूत होतात. कोरफड त्वचेसाठी एक नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे, त्यामुळे त्वचा मऊ आणि चमकदार होते. नियमितपणे कोरफडीचा रस घेतल्याने दातांचे आरोग्य सुधारते. कोरफडीच्या रसामुळे हिरड्यांना आलेली सूज कमी होते. जर तुमचे तोंड आले असेल तर कोरफडीचा रस तोंडाला लावल्याने त्यापासून आराम मिळतो. सर्दी, खोकला, सांधेदुखी कमी करण्यासाठी कोरफडीचा रस आणि पा पाणी आणि मधासोबत घ्यावा. कोरफडीमुळे पचनक्रिया सुधारते, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी देखील कोरफड गुणकारी आहे. कोरफडीचा रस रक्तातील आणि पचनक्रियेतील विषारी घटक काढून टाकण्यास मदत करते, त्यामुळे आपले शरीर निरोगी होते. तुम्हाला जर जळजळीचा त्रास होत असेल तर एक चमचा कोरफडीचा गर मधासोबत घ्यावा. कोरफड बॅक्टेरिया आणि व्हायरसचा संसर्ग रोखण्यासाठी मदत करते. चेहऱ्यावरील मु मुरूम, काळे डाग घालवण्यासाठी कोरफड अतिशय गुणकारी आहे. चमकदार आणि सुंदर त्वचा हवी असेल तर नियमितपणे कोरफडीचा ताजा रस चेहऱ्याला लावावा. रात्री नियमितपणे कोरफड जेलमध्ये गुलाब पाणी मिक्स करून चेहऱ्यावर लावल्यास चेहरा चमकदार होतो. चेहऱ्यावरील काळे डाग आणि पिंपल्स घालवण्यासाठी कोरफड अतिशय प्रभावीपणे काम करते. चेहऱ्यावर जमा झालेली धूळ घालवण्यासाठी तसेच उन्हामुळे काळी काळी झालेली त्वचा किंवा डाग घालवण्यासाठी कोरफड जेलचा वापर करावा. कोरफडीचा नियमितपणे वापर केल्यास चेहऱ्यावरील मृत त्वचा नाहीशी होते. कोरफड अन्न पचण्यास मदत करते. कोरफड पचन सुधारण्यास मदत करते, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. आपल्या केसांमध्ये जर कोंडा होत असेल तर आठवड्यातून एकदा कोरफडीचा गर केसांना लावावा, त्यामुळे केसामधला कोंडा कमी होतो आणि केस मऊ आणि सिल्की होतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.